माझे सर्व शब्द पंढरीचे वारकरी आणि शब्दाची ताकद आणि शक्ती जाणणारे परीक्षक महोदय, मी समीक्षा कल्पना Maroti Ghuge आपल्यासमोर विषय प्रतिपादन करत आहे. मी शेतकरी बोलतोय, मी शेतकरी बोलतोय. आम्ही जन्मलो मातीत किती होणार ग माती, आम्ही जन्मलो मातीत किती होणार ग माती, खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार वाती, खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार वाती. वर्षानुवर्षापासून ही एकच विवंचना घेऊन आम्ही शेतकरी जगतो आहोत. बोलावे तरी काय आणि बोलावे तरी किती, याहीपेक्षा बोलावे कसे आणि कुणापाशी, हा एकच प्रश्न आज माझ्यासमोर या विषयाच्या अनुषंगाने उभा राहत आहे. शब्द असूनही किंमत नसलेला मी शेतकरी बोलतोय, शब्द असूनही किंमत नसणारा मी शेतकरी बोलतोय. या जगाचा पोशिंदा म्हणून आमची तर खरी ओळख आहे, या जगाचा पोशिंदा म्हणून आमची खरी ओळख आहे. शेतकऱ्याला राजा म्हटले जाते, मात्र जगातील आज शेतकरी कुठल्या अवस्थेत जगत आहे? हक्कासाठी आवाज देणाऱ्या त्या शेतकऱ्यांची मुस्कटदाबी केल्या जात आहे. मला आवाज आहे का? आवाज असला असता तरी त्याला आंदोलन आणि मोर्चा काढण्याची आवश्यकता भासली नसती. शेतकरी हा मागणारा नाही, शेतकरी हा मागणारा नाही तर पसापसा वाटणारा आणि रीतिरीती होत जाणारा आहे. शेतकरी हा मागणारा नाही तर पसापसा वाटणारा आणि रीतिरीती होत जाणारा आहे. शेतकऱ्यांसोबत अन्याय का केला जात आहे? शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष का केलं जात आहे? सर्व विश्वाला कपडे अन्नधान्य पुरविणारा तो शेतकरी मात्र उघडा नागडा उपाशीपोटी झोपतो आहे. राजधानीच्या सीमेवर त्याच्यासाठी मऊ मऊ मखमली पाया गड्या अंतरण्याऐवजी काटेरी वाटा का निर्माण केला जात आहे? त्या शेतकऱ्यांनी केलेले कष्ट, त्या शेतकऱ्यांनी दिलेली मेहनत, त्याला त्याच्या पिकाचा, त्याला त्याच्या मेहनतीचा भाव का ठरविता येत नाही? का ठरविता येत नाही? आला पाऊस पाऊस आला सुगीच्या दिसात, माती कालवली त्याने हातामधल्या घासात, माती कालवली त्याने हातामधल्या घासात. माय खाऊ देत नाही आणि बाप जगू देत नाही, या युक्तीप्रमाणे आमचं जीवन झालेलं आहे. पोरांना शिकवायला पाठवायचं आहे, फी भरायची, पैसे नाहीत. नेमकीच नांदून आलेल्या पोरीचा आणि जावयाचा सत्कार करायचा आहे, पैसे नाहीत. सणावारांना पोरांना कपडे घ्यायचे आहेत, अशा छोट्या छोट्या इच्छा सुद्धा पूर्ण होत नाही, कारण की आमच्या पिकाला भाव नाही. का का हा अन्याय होत आहे या शेतकऱ्यांसोबत? रात्रंदिवस मेहनत करून या हाताची आणि या तोंडाची भेट सुद्धा होत नाही. मग हा डिजिटल इंडिया आमच्या काय कामाचा? हा डिजिटल इंडिया आमच्या काय कामाचा? त्याचमुळे सामाजिक आणि आर्थिक संघर्षामध्ये भेटणारे माझे शेतकरी बांधव आत्महत्या करत आहेत. झाडा झाडाला विचारा आता मतेच्या कहाण्या, पाडा पाडाला विचारा माझ्या बापाच्या विराण्या, पाडा पाडाला विचारा माझ्या बापाच्या विराण्या. मी शेतकरी बोलतोय, मी शेतकरी बोलतोय. कोणी म्हणतं की आम्ही 1 लाखासाठी आत्महत्या करतो, तर कोणी म्हणतं शेतीचे नियोजन जमले नाही म्हणून आम्ही आत्महत्या करतो. ते एका कवितेच्या दरम्यान इंद्रजित भालेराव असे म्हणतात, पंतप्रधान म्हणाले होते शेतीचे नियोजन जमले नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतात. तर मी विचारते, आजपर्यंत देशाचं नियोजन जमलं नाही म्हणून किती पंतप्रधानांनी आत्महत्या केल्या? आजपर्यंत देशाचा नियोजन जमलं नाही म्हणून किती पंतप्रधानांनी आत्महत्या केल्या? मी शेतकरी बोलतोय. माझ्या हक्काचा, माझ्या पिकाचा मला भाव हवा आहे. एका सुईचा आणि टाचणीचा भाव सुद्धा त्या दुकानात ठरलेला असतो. एका सुईचा आणि दोरीचा भाव सुद्धा त्या दुकानात ठरलेला असतो. मग आमच्या पिकाचा, आमच्या कष्टाचा भाव ठरविणारे हे कोण? हे कोण? काल चढवूनी भाव आज उतरीला कोण? कोण राबत शेतात, कोण करत या राज, कोण राबत शेतात, कोण करत या राज. शेवटी आम्हाला तुमच्याकडून फुकटाची सहानुभूती, कर्जमुक्ती नको आहे. आम्हाला फक्त आमचा हक्काचा, आमच्या पिकाचा, आमच्या मालाचा भाव हवा आहे. शेवटी राजधानीच्या पुढे जाऊन हक्कासाठी लढणारे लक्ष लक्ष हात उभारून ते शेतकऱ्याचे पोरं म्हणतील, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, आता लढायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, आता लढायला शिक. उंट आणि शेळ्या हाक सरकार शहाण, उंट आणि शेळ्या हाक सरकार शहाण, त्याच्यामुळे तुझा जीव पडला गहाण, तुझा पडला गहाण. तुझं ऐकत नाही त्याला झाडायला शिक, तुझं ऐकत नाही त्याला झाडायला शिक, तुझं दिली जाता त्याला पाडायला शिक, त्याला पाडायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, आता लढायला शिक. जय हिंद, जय पोशिंदा.